सध्या आशा वर्करांचा संप चालू आहे, याबाबत आता एक विशेष संप आपल्याला भेटला आहे. काय तोडगा निघाला, काय
नाही, त्यांचं जे म्हणणं आहे आशा संघटनेचं, तर त्यांचं म्हणणं आहे की ज्यावेळेस त्यांनी मागे संप पुकारला होता आणि जे काही राज्य शासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्या होत्या त्याचा जी आर अद्यापपर्यंत निघाला नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तर ते गोष्ट आपण राज्य शासनाला कळवलेली आहे की आमच्या इकडच्या आशा संपावर आहे असं असं म्हणून. पण जे काही आरोग्य व्यवस्थेमधील कुठलाही अधिकारी असो, कुठलाही कर्मचारी असो, आशाताई असो, हे जेव्हा जेव्हा केव्हा संपावर असतात त्यावेळेस आरोग्य व्यवस्थेवर परिणाम होतच असतो. तेच आम्ही त्यांना समजून सांगितलेलं आहे की जे काही तुमचे जी आर वगैरे आहे ते राज्य शासन स्तरावर त्याच्यावर कारवाई होऊन निघतील तोपर्यंत तुम्ही कामावर रुजू होणं फार गरजेचं आहे. तुम्ही तात्काळ कामावर रुजू व्हा.
आता सध्या आपल्याकडे शासनाच्या योजना आहेत, त्या योजना आशा वर्कर मार्फत राबवल्या जातात.
हे होतं की ज्या आशा घरी घरोघर जाऊन सर्वे करतात, आता जसं पी एम जे वाय कार्डचं आहे किंवा बाकीचं जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना ह्याच्यासाठी किंवा सर्वेसाठी, तर यांचा संप आहे त्याच्यासाठी आम्ही आता एक तीन दिवसापूर्वी पूर्ण आरोग्य विभागाच्या आरोग्य विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मिटिंग घेऊन आम्ही ते पूर्ण चॅनलाइज केलेलं आहे. कुठलंही काम आरोग्य विभागाचा हॅम्पर होऊ नये ह्याच्यासाठी आमचे जे फील्डमधले एम पी डब्ल्यू आहेत, एच ए आहेत किंवा मग बाकी फील्ड सेशन जे ए एन एम वगैरे चालवतात, तर ते त्या पद्धतीने आम्ही सर्व त्या मीटिंगमध्ये इन्स्ट्रक्शन्स देऊन दोनशे ते अडीचशे सर्व अधिकारी कर्मचारी त्या दिवशी मीटिंगला उपस्थित होते आणि त्याचं पूर्ण नियोजन आम्ही केलेलं आहे.